मस्त असं तर्र पाणी येते आणि त्याच्यात बांधा तंबू आणि मस्त लागते, मग मस्त मजा येते. हा बाया बाया आपण दोन तीन दिवस राहा लागते जंगलामध्ये तंबू बांधून.
हा माय बाई तंबू बांध. हा समजले समजले. अं, मागच्या वर्षी गेलते आणि तुम्ही सगळे तसं काय तसे चालले काय ह्या वर्षी चालले काय?
हो आता समजली तू, रेन कॅम्पिंग करायला माहित आहे ना? चालतं काय, चाललो आम्ही सगळ्याजणी. चाल झालं तशी तर काय घरच्या घरीच राहतं.
नाही ना, माय नाही जमणार ना. आली असती जर लक्ष्मी घरी आली असती तर आली असती मी, पण माय नाही आता नाही जमणार ना. मग हे दहा वाजता जा लागते ना यायले, स्वयंपाक करून द्या लागते यायले, मग तिकडून आल्यावर चहा बनवा लागते, याच्यासाठी गरम पाणी ठेवा लागते, अजून स्वयंपाक करायला लागते, भूक लागली लागते त्याले, तर माय नाही जमणार बा, तुम्ही जा.
मग मला नाही काय, मा घरी आहे का माई पोरगी? माई बी तर पोरगी नाही आहे. मग त्याला बी तर स्वयंपाक करून द्यायला लागते, पण ते करतील दोन दिवस करते, ते कसे थापतेत भाकरी खिचडी बिचडी खातेत करतेत. तसं देवदास भाऊ करणार नाही काय? हं म्हणतो त्याले करा म्हणा दोन दिवस मी जातो म्हणा जराशी. हा जराशी काय नवऱ्याच्यात मागं राहतो वा गीता, स्वयंपाक करून देणं, स्वयंपाक सारा जिंदगीभर स्वयंपाक करून द्यायला लागते नवऱ्याले. आपल्या स्वतःसाठी तर दोन तीन दिवस काढत जाय. हं चाल संग.
त्याला येत नाही, येतच नाही त्याले, काहीच नाही येत त्याले करता म्हणून.
येत नाही, तूच लाडवून ठेवली, डोक्यावर बसून ठेवली नवऱ्याले. असं कसं येत नाही? सोड दोन तीन दिवस एकटं बरोबर येते. हा समोर चालून जर लक्ष्मीचं लग्न झालं आणि तिच्या घरी डिलिव्हरीला जावं लागलं तुले ना, कोणत्याही कामानिमित्त जावं लागलं तर मग काय करशील? सवय तर पडली पाहिजे ना माणसाले जराशी. हा राहू दे एकटं ह्या वर्षी. चला आता घेऊन चला, चाल आमच्या संग रेन कॅम्पिंगले, दोन दिवसात घरी वापस.
थांब बापा मग म्हणणे आता येऊ दे यायले, आता येते ना ते, आज डब्बा नाही नेला येई ना, घरीच येऊन जेवण म्हणे, तर आता येते ना ते, तर मग अं, मी विचारतो त्याले, मग मग सांगतो तुम्हाला. तर किती वाजता जाता तुम्ही? तसं टाइम आहे ना आता?
हो टाइम आहे, टाइम आहे, तीन एक वाजता जाऊ. सगळ्याचं होते पर होईपर्यंत टाइमच लागते. आले का मग विचार, मग ये मग. हं.
ठीक आहे ना, आले का मी विचारतो त्याले, म्हणतो मी जातो म्हणून.
हो जातोच म्हणा मी. हा
हा म्हणा ना, मी जातोच म्हणा मी, काय म्हणते तर माहित पडते मग. काय सांगू नाही ना राहिली बापा इंदिरा, तू तर कोणती गोष्ट करायला बोलावली न काय तर काय माहित बापा, काही समजून नाही राहिलं मला तर. हे आले मुन्नी, कायले बोलावलं व मुन्नी? हे सांगू नाही ना राहिली ना इंदिरा, कायले बोलावलं, कायच्यासाठी, काय काम आहे? इंदिरा बोलावते नळापाशी उभी आहे, काय काम आहे सांग.
सांगते ना, सांगते ना, सांग हो इंदिरा सांग.
आता सांग ना तू मुन्नी, सांग तूच, हा सगळा खेळ तर तू आहे, सांग आता. तिघी जणी आल्या नाही आपण दोघी, ह्या तिघी. अजून कुठे गेली होती तू? एवढा टाइम लागला तुझ्या घरी गेलती का जेवाले? भूक कडवानाची भूक लागून गेली होती काय?
नाही होय, या गीताच्या घरी होती मी, तिले सांगून राहिली होती, तिले काही समजत नाही तोतली तोतली वानाची. तर येतो म्हणते ते बी, सहा जणी हो मग आपण जेवढ्या बाया असल्या का नाही तेवढं चांगलं, अजून मजा येते.
कुठं जायला लागतं होय? रेन कॅम्पिंग म्हणून राहिली का वा मुन्नी? रेन कॅम्पिंग होय, इंदिरा सांगतही नाही.
हो रेन कॅम्पिंगले आता आली ना शांताबाई, आता चला आज चाललो जाऊ. शांताबाई नाही म्हणते आणि गंगा नाही म्हणते, तर आपणच चाललो जाऊ. ते गीता येतो म्हणते.
शांताबाई नाही म्हणते, मग काय मजा येईन व, शांताबाई नाही म्हणते तर मग मी बी नाही येत बापा, शांताबाई नाही येत तर मी बी नाही येत.
काऊन तू ना शांताबाईचं नाड काय जुळलं आहे काय? ते नाही येत तर तू बी नाही येत. हा कमला चाल ना, आता तिच्या घरची तिच्या घरी परेशानी आहे, तिची सून आठवा महिना लागला, तिच्या सुनीला सोडून ते येत नाही म्हणते. तू काय आहे, तू सून बी नाही घरी, चाल ना तू.
नाही मी नाही येत, मजा नाही येणार ना काही नाही, जा तुम्ही जा, मी नाही येत.
अव चाल ना, येते ना मजा.
नाही नाही विमलाताई जा तुम्ही जा, मी नाही येत, मजाच नाही येणार शांताबाई नाही येत, जा तुम्ही या पटकन.
पाय अशी आहे गोळी हे बी नाटकी जास्त इतरते. शांताबाई नाही तर मी बी नाही येत म्हणते. काय जरुरी आहे का शांताबाई नाही तर मी बी नाही? चला काही फरक नाही पडत. हो, त्याच्यानं काय आपलं अडणार नाही, आपण चौघी जणी जाऊ. हा कसं इंदिरा, आपण चौघी जणी जाऊ. हे गीता येतं काय तर ते येते, तिचा नवरा जर हो म्हणून तर ते येईन, होऊन जातो पाच जणी. इंदिरा असं आहे हे शांताबाई ते गंगा हा ह्या गणी आणि हे कमला त्याच्यात आपल्या स्वतःला स्वतः समजते का आम्ही मोठ्या श्रीमंत आहो, अशा आहे ह्या. हा
हो सगळे तर सगळेच श्रीमंत आहे, तू बी श्रीमंत आहे, मी बी श्रीमंत आहे. आपल्या मनानं आपण श्रीमंत ठरवून द्या, बस झाला. हो असो नसो काही, मन आपलं श्रीमंत आहे ना, बस झालं श्रीमंत. आता चालता काय रे, चला सगळे जणी चला. ते गीता काही येतो म्हणते मग.
ते येते, आपण तीन एक वाजता जाऊ ना, तिचा नवरा येते आता जेवाले, त्याला मग विचारतो म्हणते ते, आणि मग येतो म्हणते.
बरं बरं ठीक आहे. हे बा आता तिथं आपल्याला खावायला लागल ना जंगलामध्ये दोन दिवस, तर आपली मॅगी बरी राहते ना, मॅगी मॅगी टाकली कढईत पाण्यामध्ये का खाऊन घेतली पटकन, नाही दोन दिवसाला काय होते नाश्त्यामध्ये. तर आता मी जातो ठेल्यावर रमानं मी, आणि तिथं बोर्ड लिहून देतो आणि रमाले म्हणतो थांब म्हणतो संध्याकाळी घरी, मी येऊन जातो मॅगी घेऊन, मॅगी अजून काय तो रवा हे ते थोडं थोडं घेऊन येऊन जातो मी. हा
हो ठीक आहे ठीक आहे, ये तू मॅगी गी घेऊन ये, आणि मग लागन तर किती रुपये झाले तर सांग, मग आपण मिळून जमा करून टाकून घेऊ पैसे त्याच्यात.
बिस्किट बी घेऊन ये जो इंदिरा, माई पिंकी मला सोडत नाही, ते घरी एकटी राहत नाही बापा संग, मी आली तर ते मा संग येईन, एवढं समजून घ्या. माई पोरगी मा संग येईन, माई पोरगी घेतो मी, नाही येतो नाही तर नाही येत मी.
तू पोरगी संग घेऊन चाल, काही नाही होत, बरोबर पाहू आपण सांभाळून घेऊ.
घरीच होती ना हो, स्वयंपाक केला आणि अंगणात उभी राहतो माय म्हणे मी गरमी झाली तर म्हणे, आणि काय माहित उभी राहू राहू कुठं गेली तर तिकडे. हा हिचं बी मन का नाही, इंदिराचं मन बी एका जागेवर राहत नाही बाबा. हा चल विचार चल विचार होते तिचं बी मन, कुठं गेली तर काय माहित तिकडे काय गेली तर सांगून बी नाही गेली. काही म्हणे काय तर अचानक की तुमच्याजवळ का आज ठेल्यावर नाही जावं लागत का काय, तर जावं लागते का नाही जावं लागत तर माझ्या सगळे कामं झाले, मी फटाफट कामं केले आणि म्हणलं बाई तर निघालच नाही, तर रोज मला बोलावायला येते चाल हो रमा चाल हो रमा, आज आल्याच नाही बाई तर म्हणलं येते का नाही येत, जावं लागते का नाही जावं लागत, जावं लागते ना. ते नाही तर स्वयंपाक केला ठेल्यावर जातो म्हणून, आणि कुठं गेली तर काय माहित, तसं तर म्हणलं नाही ते ना का ठेल्यावर जात नाही का काही म्हणून, जातो तर म्हणे जातो म्हणे ना. ठेपा ठेपा रमा त्या बाय आली, काय झालं मा? ठेपा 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 काय शिंग लागले का मला? ठेपा रमा ठेपा रमा शिंग लागले, शिंग नाही लागले कुठं गेली म्हणे हो? स्वयंपाक केली ना बाहेर हवा खातो म्हणत होती ना, कुठं गेली तिकडे चालत चालत हव्या संग ढकलत ढकलत नेलं का हव्यानं तुझी? हा म्हणून मी येले म्हणून राहिली रमाला, ते पाय आली ते पाय आली. रमा म्हणते ठेल्यावर जावं लागते का नाही जावं लागत? हा जात नाही का आज ठेल्यावर? तू तर गरम बसली आहे, स्वयंपाक केली ना बस झाली, तिकडे गेली नाही जात का आज ठेल्यावर? नाही जात का? सुट्टी मारता का? माय मी इथंच होती, हवाच खात होती, अशी इकडून तिकडे अशी फिरत होती, मुन्नी आली आणि मुन्नीने नेला मला तिकडे. तर हे पाय रमा एक सांगतो जंगल कॅम्पिंगले चाला म्हणते, रेन कॅम्पिंगले त्या दिवशी शांताबाईनं कॅन्सल केलं तर आज आता उठून उभं केलं मुन्नीनं, चला म्हणते आता रेन कॅम्पिंगले. मग जाता काय तर मग रेन कॅम्पिंगले, मग ठेला ठेला ओपन ठेवता का मग? नाही जाऊ का मग आज ठेल्यावर?
नाही रमा, असं कर, आज तर जावं लागल. तू चालतो काय? चाल ना तू बी, तू बी मजा करजो थोडंसं काही वेगळं. चाल ना तू बी. हा चालतं का रमा? नाही बाई, माय नाही जमणार बाप्पा. इले मनूले घेऊन कुठं येऊ मी? नाही नाही, मी नाही येत. मनूले माय जवळ ठेव, माय सांभाळून घेईन दोन दिवस. नाही हो माय? हो मी सांभाळून घेतो ना. काय तर राहील ते ते राहते का बाई? मी जातो म्हणून तर मामा येतो म्हणून मागं लागून ते फालतूची. नाही लेकरं बारं जमत नाही. नाही मी नाही येत बाई, तुम्ही जा ना, जा तुम्ही. तोपर्यंत मी माझ्या घरचे कामं करून घेईन, राहिले सुईले सारून सुरून होत नाही ना तर ते करून घेईन मी. बरं ठीक आहे, नको येऊ तर आता चल आता ठेल्यावर. आणि मी ठेल्यावर बोर्ड लिहून घेतो का उद्यापासून ठेला बंद बा म्हणून. तो एकटीकून होणार नाही सांभाळणं. नाही नाही बाई, एकटीकून नाही होत सांभाळणं. ग्राहक जास्त येते ना, मग बनवू का देऊ बनवू का देऊ काय करू, एकटीनं नाही होत, बंदच ठेवा. हो तशीच म्हणतो, एकटीनं होणार नाही तुया, बंदच ठेवतो. तर आज चाल आता. आणि मी बोर्ड लिहून घेतो का उद्यापासून दोन दिवस ठेला बंद राहीन, दोन तीन दिवस ठेला बंद राहीन असा. आणि मग मी मॅगी गी हे ते खावाचं पिवाचं घेऊन येऊन जातो. मग तू संध्याकाळी वरी थांबजो, आजच्या दिवस करजो कसं बस आजच्या दिवस, मग उद्यापासून बंद. हा ठीक आहे बाई, चला मग. झालं ना तुमचं बी? हो झालं. मला जराशी भाकर खाऊ दे, एखादी भाकर खातो आणि चल मग. हा हो खा मग पटपट.
आराम करतो गीता थोडासा पाच एक मिनिट, मग जातो का इकडे.
हो ठीक आहे ना, जा ना. आणि मी का म्हणतो एक गोष्ट आहे तर मला परमिशन देता का?
परमिशन? कायची गीता, कायची परमिशन पाहिजे बा तुले?
गावाच्या सगळ्या बायका रेन कॅम्पिंग करायला चालल्या, अं, बरसात बरसात मध्ये तंबू बांधून राहतेत का नाही तसं, तर मी जाऊ का?
तुले जावाचं आहे? नाही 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 जाऊ नको बा, रिस्क राहते. बाया बाया जंगल, जंगलाचं काम आहे. हा जनावर राहते, खालचे सरपटणारे जनावर राहते, किडे राहते, काही राहते, कायले तरी फालतू सुखातली दुखात टाकायला चालले तर. हा आपल्या गावातल्या बाया बया आहेत चालले आपले काले रेन कॅम्पिंग करायला. कायची रेन कॅम्पिंग होत, जसं मोबाईलात पाहते तसंच करते. काय गरज आहे करायची फालतूची गोष्ट, घरी राहणार चुपचाप.
काय नाही होत, असं भेवा नाही लागत म्हणते. भेवा लागते का असं काही? हा भेवा नाही लागत, बिलकुल नाही भेवायला लागत. हा काही नाही होत. आम्ही गेलत्या नाही का त्या, आता दोन वर्ष झाले गेले त्या. आता मग काय झालं, गेले ना आल्या ना चांगल्या व्यवस्थित बाया होय म्हणून काय झालं समजत नाही का? मोठ्या आहे लेकरं होय काय बाया होय, तर जाऊ द्या ना मुली आता ह्या वर्षी आता दोन दिवस कसं बी करून घेता तुम्ही, जाऊ द्या मध्ये थोडंसं काही वेगळं घुमू बी त्याच्यामध्ये बाया संग, आम्ही बी जराशी हुशार होईन.
गीता टाइम सांगून येत नाही का? टाइम सांगून येत नाही. दोन वर्ष काही झालं नाही ठीक आहे, पण नक्की आहे का ह्या वर्षी काही होणार नाही?
व्हायला बसलं तर कुठं नाही होत, घरी होते व्हायला बसलं तर. हा नाही मसानातून बारा वाजता रातच्या बारा वाजता या तर काही होत नाही, असं भेवा लागते का? हा जिथं व्हायचं असलं तिथं होते, नशीब नशीब जिथं असलं तिथं होते, काही नाही होत. मग जाऊ द्या ना, सगळ्या बाया चालल्या तर मग जाऊ द्या, मी जातो. आता सगळ्या बाया त्या माणसं नाही का एकटे एकटे आहात, त्या मुन्नी बाई ते श्यामा भाऊ कसे एकटे राहते, कसे स्वयंपाक करते, तसं तुम्ही करा ना दोन दिवस जाऊ द्या. मग माय मन आहे, माय मन काहू द्या, म्हणजे जाऊ द्या, बाया संग राहू देत जा, म्हणजे बाया संग न्या घरी घरी न्या घरी घरी ठेवता मध्ये.
कामाला जाऊ देत नाही, दोन पैसे कमावू देत नाही. अं, आता तुमचा स्वयंपाक करा, फक्त स्वयंपाक करा घरी राहा, स्वयंपाक करा घरी राहा. आता मला कामाला बी जाऊ देत जा, आता मी कामाला बी जात जाईन. स्वयंपाक करत जाईन तुमचा, तुमचा डबा तुम्ही नेत जा, माझा डबा मी नेत जाईन. आणि बस मी बी कामाला बी जात जाईन. आता आता निंदन गिंदन थोडं झालं म्हणजे आता मी जात जाईन निंदाले, पैसे लागते. हा तुम्हाला नाही देईन लागेल तर पैसे मी ठेवन, तुम्हाला पैशाची गरज नाही का, पण मग जाऊ देत जा. निंदा घरी राय, स्वयंपाक करणं घरी राय, स्वयंपाक करणं घरी राय, मग जाऊ देत जा. जात जाईन मी आता, जातो मी आता, जाऊ दे मध्ये.
गीता तूच होय काय का कोणी दुसरी बाई आली बा मा घरात? हम्म बापा बापा, एवढं बोलणं एवढं बोलणं कुठून शिकली रे वा? हम्म
मीच होय आता काही पण तुम्ही तुमच्या धाकात राहून काही पण तुम्ही तुमचं ऐकू, कधी ना कधी तर तोंड फुटतात ना, सगळ्याच फुटते. आता मी जातो मी, ह, जाऊ द्या मध्ये. साऱ्या बाया जाते, कुठं कोणी कुठं कोणी, कोणी बाजारी जाते, कोणी कुठं जाते. तुम्ही तर बाजारले बी थोताच जाता, म्हणजे कुठंच नाही जाऊ देत, बाजारले नाही जाऊ देत, अ, कामाला नाही जाऊ देत, घरी आहे स्वयंपाक कर, घरी आहे स्वयंपाक कर, असंच करता.
बरं बा गीता, ठीक आहे ठीक आहे, जाय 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 बा, बाया संग जाय, जराशी बोल चाल, जाय जाय बा, जाय जाय जाय. मी पाहतो माझ्या दोन दिवसाचं करतो मी.
हे कपडे तर खास दिसते हो गौरी, काय घेतले तू ना हे कपडे? आईनं घेऊन दिले आई, आता येवाच्या वेळेस घेऊन दिले आईनं. असे कपडे घालत जा ना, कम्फर्टेबल वाटते, कामं करायला बी का नाही चांगलं वाटते, व्यवस्थित वाटते, अडत नाही, अडचण होत नाही. तर आई म्हणे हे कपडे घाल म्हणे. हो चांगले तर दिसते म्हणा, तसे कपडे चांगले दिसते, साजरे आहे, चांगले आहे ना. शांताबाई काय करून राहिले? काही तर नाही हो कमला, उभी आहे बापा, बोल ना. चालले बापा रेन कॅम्पिंगले चार पाच जणी. असं असं चालले काय? कोण कोण चालले हो? मुन्नी, इंदिरा, पार्वती आणि विमलाताई आणि ते गीता चाल गीता चालली. आणि तू तू नाही जात काय? तू जात काय ना? तू ना मुन्नी तुम्ही दोघीच तर आल्या होत्या ना मापाशी, तू जात. आता तू नाही म्हणतो तर तू नाही जात म्हणून मी नाही जात, नाही तर मी गेली असती. तू नाही ते गंगा तर तिले सोड म्हणा ना, आली नाही आली मला फरक नाही पडत, पण तू नाही म्हणतो म्हणून मी नाही म्हणत, मी मी बी नाही म्हणतो, मी बी नाही जात, तू नाही जात तर. आता माई अडचण आहे म्हणून तू चालली जाय ना, तू काय अडचण आहे, तू सून बी नाही आहे, हा तू चालली जाय. आता माय काय आहे ना, पाच जणी त्या आणि एक तू सहा सहा जणी होता ना, अजून मजा येईन, जास्त जणी असल्या का अजून अजून मजा येते. चालली जाय तू, मी नाही जात, तुझ्याशिवाय मजा नाही येत. उठ, मी नाही जात गीत, मी नाही म्हटली.